काय म्हणतंय गावचं वातावरण? लय शांत आहे.
गाव शांतच राहतंय लागा. काय गावात जुनी खोड नाही कोण नवी जायचे, याची जाते गेली गाड्यावर जाते लगे कोण आहे जुनी.
आता नव्यांचं लय खेळ वेगळा आहे गाड्या. म्हातारी माणसं टोप्या पायजामा घालणारी गायबच झाली ती आता गावात.
कोण नाही ते, कोण नाही ते, हा. कोण नाही ते.
काय मग पाऊस बी कधी पडायला लागला या?
कधी येते पाऊस हा.
हा? वातावरण लय खराब आहे.
मग काय हा, आता काय करायचं आता? या मिस्त्री.
काय चाललंय?
काय निवांत आहे मिस्त्री वा, तुमच्याकडेच काय?
काय राव, तुमची मजा आहे.
आमची कशी आहे मजा, आमची कशी मजा आहे.
हा?
तुमचं चाललंय आपलं कामधंदा.
काय राव, तुम्ही सदस्य झाल्यापासून गोरगरीबावर लक्ष कमी केलंय.
नाही आता काय चालू आहे हो.
नाही पण कमीच केलंय जरा मतापुरती, जरा तुम्ही लय जवळ जवळ येता. हा?
आता मताचं काय, मताचं त्याचं काय नाही मिस्त्री.
नाही पण आता कळेल तुम्हाला, आमची कामं गोरगरिबाची मागं ठेवताय.
नाही राव मिस्त्री.
नाही नाही, आता या पुढल्या वर्षी बघू, पुढल्या पंचवार्षिकला.
तसं नसतं मिस्त्री, तुम्ही आपलंच आहे.
मेंबर काय बघाय नाही यांचं गोरगरीबाचं.
काय राव, आम्ही आता गोरगरीब अशीच ठेवता का मागच? आणि तुम्ही हा?
नाही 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 मिस्त्री, हाय चालूच आहे तुमचं.
काय ह्यांना त्याला सुविधा काय बघा.
काय
हाय त्या सुविधा आहे त्या बरोबर बरोबर फार बरोबर आपण मिस्त्री थांबा.
हा.
सुविधा ती बघा त्या काय तुम्हाला आम्ही निवडून दिलंय म्हटलं ना.
बरोबर ते बरोबर फॉर्म भरू ते बांधकाम कामगार योजना फॉर्म आहे ते भरू आपण, थांबा तुमचं.
बघा बर का, तर आम्हाला पण विचार करावा लागेल मग पुढच्या वेळेस.
होय होय, बघू बघू. नाही नाही, बघू बरोबर बरोबर.
हा.
नाही बरोबर. हां.
नाही, तसं नाही करतील मेंबर.
नाही नाही, पण वर्ष झालं यांच्या मागं लागून, नुसतं आश्वासन देत आहे.
पप्पा. ये. नाही नाही, हाय मिस्त्री चालू आहे. असंच काहीतरी आता काय.
आता का काम लावेन, आत उद्या लावेन.
काय म्हणता मेंबर?
काय निवांत आहे बाबा, काय चाललंय?
बरं आहे का?
होय निवांत आहे, ये बस की.
आहे की.
ए, उठ उठ. बस.
बस ये. काय चाललंय बाकी मग काय?
काय नाही बा, निवांत चालू वहिनीला म्हणलं बघावं.
होय होय, सकाळ सकाळ मग काय चालू आहे.
काय बघ ना गावाचं काय जरा बघावं काहीतरी.
आहे सारं गावात आहेच गिरा आता.
कशाचं आहे की.
आपण सारखं गावात असतो, आता काय करायचं आता? एवढं आहे तेवढं चौथ.
वैरणीला चालला काय?
हा.
लई राडा झाला असेल वैरण काढाय ती काय पावसामुळं.
नाही काढत पावसामुळे,
का नाही?
पाऊस चालू आहे सारखं मग काय.
येत नाही काढायला.
हम्म.
हां, सारखं पाऊस चालू आहे.
मळ लय वाटलं
वाटोळं झालंय सगळं.
हां.
मळीचं तर काय पाक वाहून गेलं सगळं.
अवघड झाले पावसाने.
लय अवघड आहे.
पैसे मिळणार तर कोणाचं काय नाही, पंचनाम्याचं.
काय नाही ते आपल्या गावात अजून तर पैसे मिळाले नाही.
मेंबर आहे काय?
पाटील आले.
का पांढरा माळ केला ह्यानं? हं? काय म्हणायचं ह्यांना, काय येणार?
या पाटील.
काय मेंबर?
निवांत आहे.
हं?
निवांत आहे, चाललंय मिस्त्रीचं बघतोय जरा काय.
काय चाललंय मिस्त्री?
काय बसले
हं?
काय राव, वर्ष झालं ह्यांच्या मागं लागून
का?
बसा.
गोरगरिबाची काम सुद्धा करण्यात ह्यांना निवडून दिले आम्ही.
काय कामाचं काय सांगता आणि काय कोण कामाचं आहे गावात?
हा
कोण कामाचं नाही.
नाही राव, निवडून
हं?
असतं आता
दिल्यापुरते तेवढे गोड बोलते ती बघा.
हाय मिस्त्री चालू आहे.
असं आहे मिस्त्री, बदलाई बॉडी बदलाई थांबा.
नाही ना, आता कळलं ह्यांना, पण कळलंच.
हं, नाही नाही, ते होईल आता.
या पुढच्या पंचवार्षिकला मग बघतो आपण, विचार करू त्याच्यावर.
द्या पाटलाच्या हातात द्या.
नाही ते झालं की आता. हं?
द्या पाटला हातात बघू मग.
पाटील चांगलं आहे आमचं.
नाही बघू की.
बोल.
मेंबर काय म्हणा लागली बघा आपल्याला.
हं.
हा, पाटील लय चांगलं.
असं ते
हा
नाही, पाटील पहिल्यापासून चांगला आहे
हा,
नाही आता पाटला पार्टी येणार आहे आता, बघू आता आल्यावर काय करते.
सगळ्यांना.
ना पाटलालाच आम्ही निवडून देणार ह्या वेळेस.
हा
बर द्या की द्या की.
का?
आज तू आज व्यापारीच आहे केळीला म्हणलं तोपर्यंत गावात नाही फेरफटका मारून देवाचं दर्शन घेतलं.
घेतलं का?
हा बसलो म्हणलं मेंबर इथं बसले सकाळ सकाळ, म्हणलं मेंबरला सगळं
हं. हं.
कुठलेच हे
गावातलं माहित असतं.
हं, सगळे माहित आहे.
कुठलेच व्यापारी?
व्यापारी असंच एक जणांनी सांगितलं बघा, आता व्यापारी आपल्याला कळतच नाही कुठला व्यापारी आहे, कुठला येऊन बघून जातोय. आता तुमच्या माझ्यासारखे नंबर देते ती,
बरं बरोबर
हं.
मग असं होतंय. मग आता कुठलं
बरोबर असं बघ सांगा द्यायचा आहे माझा थोडा आहे माझा कॅरेटला.
आहे काय माल
हां कॅरेट
आणि आपलाही माल आलाय.
तुमचं काय आहे?
आपलाही माल आहे.
माझा बघा ते पाटलाचं काय पुन्हा बघ.
त्या खालच्या त्या 8 एकरातला आलाय.
होय पाटील तुमचा बॉक्सला माल गेला होता ना बरं,
हं. बॉक्सला गेलता की खोडवा आलाय आता बॉक्सला.
किती निघला रे तुम्हाला
अवरेज 45 कडे गेलं.
आला आला.
मेंबर? पाटलाच की रगेल होती का यंदा मग?
मग
मला मध्ये सांगितलं तुमच्याकडे 12 टन गेलाय.
12 त्यांना नाही गाड्याला काय कळतंय, गाड्याला वजन
12 टन नसेल.
काय कळतंय म्हणजे काय गडे काय तुमच्यातलं आहे ना?
काय ते गाड्याला काय वजन काय ते गाड्याला काय कळतंय आणि काय 8 एकरात 12 त्यांना मला जातो का?
काय नाही पाटील मोठाड बोलतोय असं, पाटील पाटील मोठाड बोलतोय असं. जास्त आता काय काँग्रेस असल्यावर काय होईल?
नाही नाही, काँग्रेस नाही बघाय नाही धनुरानं.
धन्यवाद धन्यवाद.
काय
हं?
केळीच्या वर आहे का खाली आहे?
त्याच्या खालीच आहे.
<laughs> नाही असतं
वर असतो का?
आपलं
असतं नाही गड्याला माहिती आहे का ह्यांना माहिती काय माहिती?
काय लागा पाटला चेष्टा करताय? हम्म.
गडी राहणार पाटील गाव आहे.
पाटील अशी गावात का फिरणार हे
ऊसतोड आली असेल की पाटील तुमच्यात?
ऊस आहे की तिकडं आता खाली टोळी टाकलाय त्या 15 एकरात.
हा
टोळीत एक बसती
हा
एक टेलर जाईल का दोन टेलर?
जाईल जाईल 110 टना निघेल की आवरेज सगळ्या.
हम्म.
समजात. हा समजात बरोबर आहे.
हं, समजा मिळून निघेल 110 टनाचं.
समजात समजात मिळेल 110.
आकाश भैया कवा यायचा व्यापारी? माझ्याकडे पण लावून द्या. 2 एकर आहे खोडवा माझा.
तुमच्या आहे काय बापा?
हं.
असं सांगायला आता की नाही मला सुद्धा एवढं वाईट वाटतंय, कारण की एक्सपोर्टला आता फक्त रेट आहे.
हे काय रेट आहे आता?
आता आपल्या ह्याच्यात सांगते ती 16-17 रुपये रेट एक्सपोर्टला बरं का, आणि कॅरेटला लागण असो किंवा खोडवा 5 आणि 6 रुपयाशिवाय कोण मागना.
बरं हां
परवा दिवशी आलता माझ्याकडे तर 2.5 रुपयांनीच मागितलं.
लावा लावा.
लय
दिला का मग?
काय करायचं?
नाही नाही देऊ नको काय त्याला
नाही दिला.
अहो आपल्या इकडं आता तर आहे जळगाव साईडला जवळजवळ मी बघतोय एक 3-4 महिने झालं त्याच्यात बॉक्स 8 रुपये 9 रुपये चालू आहे. तिकडल्या शेतकऱ्यांना काय करायचं, आत्महत्या करायची वेळ आली आहे. एवढं कष्ट करून त्या कष्टाचं चीज होय नाही.
अवघड आहे मग काय.
लय अवघड आहे, काय असं करायचं?
लय कष्ट, लय लय अवघड.
विशाल फोन करतोय राव पाटील. तुम्ही दोघं मला वाटतंय की लय व्यापाऱ्याचा फसवणूक चालू आहे, तुम्ही दोघं शहाणा सुरताय. तुम्ही आलं तर बरं होईल.
येतो की, चला.
नाही रा, ती येत असलं मी येत नाही.
चला काय
हम्म?
पाटलाला घेऊन जातो येतो, मी येत नाही.
नाही नाही
नाही जातो पाटला घेऊन.
ह्याला काय झालं आता?
नाही येत मी रे, जा.
हा
नाही नाही, चला.
नाही.
चला आपल्या आपण जाऊ. मेंबरला काय कळत नाही रानातलं.
काय कळत नाही म्हणजे पाटील, 2 कोटी ग्रामपंचायत बिनविरोध मेंबर आहे मी, एकमेव मेंबर आहे अजून.
मेंबरला काय कळतंय? हं. आज मीच केला म्हणून झाला तो.
आर केला म्हणजे माझ्या हिमतीवर झालोय मी.
15-15 लाख घेऊन लोक माझ्या मागे पळत होते.
आर पळत असेल, आर पळत असेल पाटील, पाटलाला सांग, स्वतः स्वतः जेव्हा झालोय सांग मेंबरला.
रातोरात मेंबर केलाय मी तुला. रातोरात मेंबर केलाय. मी तरी केलाय नाही.
अहो हो केलाय तर काय लय
किती लोक येत होते बंगल्यावर.
अहो, येत असतील ती.
नोटा बॅगा घेऊन येत होते.
पाटील पाटील, तुम्ही तुमच्या गाडीत न्या, आम्ही मेंबरच्या गाडीत येतो.
मग काय रे?
हा बरं चालतंय, ठीक आहे.
नाही ते असल्यावर ते नाही तर पाटलाला घेऊन जा, यायचं पाटील, जा जाऊ
हा
नको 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 नको, चला चला मेंबर
तुमचं तुम्ही जाऊ, मी नाही येत, आम्ही जाऊ.
नाही नाही, तू तू
नको,
नाही येत.
ये त्यांना घेऊन ये. मेंबर रुसत या
चला मेंबर, चला. नको
नाही रुसाय काय जाव
पाटलाकडनं का म्हणतंय ती.
ना, वाद नको, वाद नको.
चला.
लागा लय टाईट हाणतोय पाटील.
मेंबर, आम्हाला आमची केळी काढायची पडलेली आहे. सरकार असलं नाही तर आम्हाला थोडा फरक पडतो व्यापाऱ्यांना.
कधी येते शेतकरी? अर्धा तास झाला थांबलोय. काय लय वेळ लावते शेतकरी. मला पुढच्या प्लॉटवर जायचंय अजून. कुठला प्लॉट आहे ते बी कळलं नाही मला तर. हे 9 वाजल्या.
इथं थांबा.
इतका उशीर असतो काय राव?
नाही, ती पाटलाला मेंबरला घ्यावं म्हणलं.
मला पुढच्या प्लॉटवर जायचंय.
नाही, या या पाटील या.
या पाटील, कुठे गेलता पाटील? एक उशीर लय वेळ लावला.
काय कधी गेलो गाडी बदलली.
गाडी घेतलं बदलाय गोगला नाही असा 20 रुपयाचा. चला
20 लोक तू काय मेंबर फास्टॅग नाव ऐकलंय का?
काय नाही तर काय
ही बाग आहे कुठल्या?
हा, हेच आहे, हेच आहे.
फास्ट बिस्टॅग काय नाही,
हं? फास्टॅग नाव ऐकलंय का नाही ऐकलं?
काय नाही, असंच गंडावलंय गावाला.
गावाला काय गाणं व्हायचं, गाव पहिलंच गांधीला.
मच्छर स्पॉट आहे की हो शेतकरी?
असेल थोडा नॉर्मल असेल.
कुठं आहे काय
स्पिकलिंग आहे.
दिसना की आम्हाला.
आहे की हो का?
पाटील कळत नाही आपल्याला काय.
पाटलाला कळत असेल राव, त्याशिवाय पाटील बोलते ते.
लय मच्छरनं चाटलंय राव, मच्छरनं लय चाटलंय.
हा
ठीक आहे,
एवढं तेवढं लागलं.
पान बी गेले ती बागाची. पल्प चेक करू.
काय बघताय तुम्ही?
पल्प के पिकतंय पुढे जाऊन.
नाही एवढं पुढचं.
पाटील वरनं कळतं का?
पलपाय.
हं?
2 दिवसात द्यावं लागेल बाग पलपाय.
हं.
थांबा इथं, मी आलो फिरून, मालकीत निघतोय बघतो.
बघा की किती घड आहे. दोन गाड्याचा माल आहे की.
बघू द्या मला शेतकरी.
आलो आलो.
काय वादे बी शॉर्ट आहे, रिकव्हरीचा प्रॉब्लेम येईल, मच्छर स्पॉट आहे, वेस्टेज जास्त पडेल बरं का.
हं. हं. हा.
सांगतो तुम्हाला, थांबा बसा इथंच, मी आलो फिरून बाग.
चालत नाही का माल मग?
चालेल की बघू, आलो फिरून मी.
बर बर चालते चालते.
किती निघतोय बघतो.
बर बर चालते चालते. हं.
हा एका गाडीचा माल बर का, मी फोन लावून तर बघतो.
हॅलो.
हॅलो,
हा.
एका बागात आहे, समाधान आहे मी, समाधान.
कोण हो?
मागच्या वेळेस बाग काढलेली.
बर बर बर, बोला.
एका बागेत आहे, एका गाडीचा माल आहे.
हा.
कमीत मिळतोय, शेतकरी गणलाय आपल्याला. एका गाडीचं नियोजन होतंय, उद्याच्या उद्या सेटअप टाकावं लागतं या.
हा. बर बर.
त्याला अजून घाबरवतो, त्याला अजून घाबरवतो आणि संध्या रेट कमी करून संध्याकाळी आपण निवांत सांगितलंय त्याला.
ठीक आहे की. तो करू पण ऐका की, करू व्यवस्थित, काय नाही अडचण.
माझं कमिशन मला द्यावं लागेल आपण.
देऊ गेल्या वेळी दिलं तेवढं 50 पैसे.
नाही नाही, माझं कमिशन द्यावं लागेल मला, काय कंपनीत परवडत नाही आता.
ते तुम्हाला गेल्या वेळी दिलं तर 50 पैसे तेवढंच.
आता काय आटाण्यात राहिले, 2-3 रुपये तर राहावं, गॅप हवा शेतकऱ्याला, मी सांगतो बरोबर.
हम्म, हम्म. तुम्हाला वाढवाय मी वाढवू, पण मला रेग्युलरला 2-3 दिवसात एकदा तुम्ही माल देत जावा. गेल्या आधी दिलं तुम्ही मध्ये, पण मध्ये एकदम तुम्ही गायब झाला बरं का. तुम्ही रेग्युलर माल द्या, तुम्हाला 2-3 पैसे मिळालं.
ठीक आहे ठीक आहे, देईन तुम्हाला रोज रोज बागा देईन तुम्हाला.
आणि हो चालतंय की, पण मला काय म्हणायचं, तुम्ही त्या HP कंपनीत कामाला, तुम्ही मला कसं काय माल देताय?
हाय कंपनीचं, कंपनीत काय पेमेंट आहे का पहिल्यासारखं आता? घर चालतंय का तेवढ्या मला सांगा बरं. हा
आहे की पण बरोबर ऐका की, तुम्ही असला काळा बाजार करताय कंपनीत, काय माहित ना?
नाही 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 नाही, तसलं नाही होत, काय कळत नाही तसलं. आम्ही म्हणून आम्ही कंपनीला माल दिला असता की मग.
नाही तर बघा, नाही तर आणखी द्यायचं. असू द्या, चालतंय, ठीक आहे ठीक आहे.
बरं, शेतकऱ्याला शेतकऱ्याला बोलतो मी, लगेच तुम्हाला सांगतो, संध्याकाळी त्याचा रेट करू आपण.
नियोजन.
शेतकरी चांगला घाबरलाय बघा.
हो चालतं. हो चालतं चालतंय चालतंय.
हा हा हा, ठेवू का मग? Yes. झालं एका गाडीचं नियोजन आज. बोललोय मी साहेबाला, फोटो पाठवले ते.
हा.
5 वाजेपर्यंत सांगतो तुम्हाला.
बर बर.
पाणी सोय आहे ना?
पाण्याची आहे बरं का सोय.
सांगितले साहेबाला, होता होईल तेवढं चालू आपण.
बर बर.
एखादा मच्छर स्पॉटचा घर सुटल, वेस्टेज मध्ये ऍडजस्ट करू, तेवढं ही करा.
बर बर बर. बर बर. बर बर चालतंय.
सांगतोच तरी पण अजून बी काय फिक्स नाही.
हां. बर बर.
मला 6 वाजता नक्की फोन करा.
चालते चालते. हा हा.
निघू का मग मी?
हो हो चालतं चालतं हा.
अवघड झालंय आता, पाऊस बी यायला लागलाय, काय कळ नाही. पाटील मेंबर बघतो कुठे गेले ते. पाटील
हो.
या की इकडे.
हाय हाय, आलो आलो आलो.
पाटील.
बोला की.
कसं काय नियोजन, काय पंचायत समितीचं कसं आहे नियोजन?
पंचायत समिती ठरलंय त्या सावकारच्या मालकीने तिकीट द्यायचंय.
नाही राव, आपल्याला भरायचं आहे. आपल्याला मला उभं राहायचंय.
आता तुम्हाला दिलंय पाहिजे मेंबर आता एकदा एकदा.
नाही पाटील, आपलं नियोजन करावं लागतं तेवढं. मग मी राहणार बाबा.
समजा सारखं तुम्हाला देऊन नसतंय चालत, काय गावात माणसं आहे ते नाही ते बाकी कोण.
नाही कोण का असं पण नाही, मी राहणार आहे बाबा पाटील.
हं? नाही नाही, तसं नसतंय. रुसून बसणार मेंबर तुम्ही, तुम्हाला एक एक चान्स मिळाय, सगळ्याला चान्स मिळू द्या.
नाही.
गावाचं काय तर होऊ द्या की भलं काय.
काय सांगितलं का भाई वैभव त्याला काय?
नाही पाटील, असू द्या, नेते ते म्हणल्यावर द्यावा लागते.
नाही असं. अहो काय केलं ह्यांनी? त्यांना मेंबर केलं ह्यांनी, काय केलं आतापर्यंत?
काय केलं म्हणजे काय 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 केलं म्हणजे?
गावासाठी काहीच केलं नाही ना ह्यांनी.
समजा केलंय, गावासाठी केलंय समजा.
घराच्या कडेला जायला रोड झाला नाही ह्यांना. हे काय लागते सांगाय मला? उग लोक माझ्या नावानं बोंबलायला लागले.
इकडे घेतला पाटील वळून तुम्ही. आमच्या वस्तीचा रोड घेतला वळून इकडे समजा रानात रस्ता करून घेतलं.
हा मग ते तुम्ही बघायचं होतं ना, ते तुमचं तुमचं बघायचं तुम्ही.
का हा हा, तुझं गेला का माल ते ठरला व्यापारी.
काय झालं?
सांगतो म्हणलंय संध्याकाळी बघू.
होय, बरं बरं.
बघू, मी सांगतो तुम्हाला काय म्हणते ती संध्याकाळी.
हो. बरं बरं, सांग.
चला ती बघू आपण पुन्हा. ती सावकार माझ्या मागे लागलं या.
पुन्हा नाही. नाही नाही, पुन्हा नाही.
त्या सावकारा मालकीने उभा करायचंय वाटतं.
सावकार मार्केट पार्टी आपली आहे, सावकार मार्केट ते कशाला मध्ये?
असू द्या, ती वेगळ्या पार्टी गावातला आहे ना ती, त्याला सपोर्ट करावा लागतो या.
नाही नाही, गावात असंच नाही. नाही नाही, सपोर्ट नाही. माझी मी उभं राहणार आहे.
काय तर गावाच्या बाहेर जाऊन तिकीट जाऊन चालत नाही आता आपल्याला.
नाही नाही.
गावात काय आपल्या काय माणसं नाही ते का आपल्या गावात लोकांना पैसे नाहीत?
अरे पैसे आहेत म्हणजे काय खर्चा पाहिजे, दानच पाहिजे ना खर्चाची.
नाही नाही, खरंच आहे सगळी.
कोण खर्च नाही ते. कसं मग आता काय अक्षय?
मी सांगतो तुम्हाला बरोबर संध्याकाळी काय म्हणते ती बघून.
हम्म. बरं बरं.
तर तुम्हाला आता काम आहे जरा इकडं राहणार हो.
बरं बरं, जा.
गॉगल घाला आपला पाटील, गॉगल घाला.
चालतंय, जाऊ जाऊ जाऊ, जातो आम्ही.
होय होय.
हम्म.
गाड्या आपल्या गाड्या चौकात नाही या.
आणि मेंबर तुमचं काय करायचं ते ठरवतो माझी मी. लोक माझ्या मागे लागले या.
नाही मग माझी अपक्ष भरतो फॉर्म.
तुम्हाला आता मेंबर केला मी, अपक्ष अपक्ष बनून नसतंय चालत तसं.
नाही,
अपक्ष बनून चालतं काय?
बघतो माझी मी काय करायचं, बघतो माझी मी.
गावात नाही एकच अर्ज जाणार, ते बी मी सांगेन ते जाणार.
काय खरं नाही. केळीचा खोडव्याचा माल जरी आलाय काढाय, काय व्यापारी येत्यात 2-3 रुपयाने मागत्यात, काय नाही खरं.
का रे अक्षय, का बसलाय?
काय नाही बघा, बसलोय असंच. काय आता
काय झालंय?
काय केळीचा खोडव्याचा माल आलाय काढायचा, काय व्यापारी येत्यात 2 रुपयाने मागत्यात, पण काय रानात पुतर याय नाही तर नुसतं येऊन बघून बाग जात्यात. काय लय अवघड झालंय बघा.
मग आता काय ठरवलंय तो?
काय आता विचार येतात वेगळे वेगळे मनात बघा. काय आता दुकानदाराचं देणं हाय, काय आता नाही नेलं व्यापारी म्हणजे काय आता काय आत्महत्येचाच पर्याय आहे दुसरा.
आत्महत्याचा काय विचार करू नको, वेगळा काय निर्णय घेऊ नको, तू ऐक.
नाही पण आता काय
जर आपली शेती बरं का, म्हणजे ह्या आपल्या शेतीला ह्या वर्षी जर भाव नाही आला तर पुढच्या वर्षी भाव येईल.
लय अवघड झालंय.
खचून जाऊ नको तू.
नाही पण आता काय लय अवघड झालंय.
नाही नाही, वेगळा निर्णय काय घेऊ नको. तुझ्या लेकरा बाळाचं काय, तुझ्या पुढच्या पिढीचं काय, त्यामुळे खचून जाऊ नको. वेगळा निर्णय घेऊ नको. आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे, एवढं लक्षात राहू दे. चल, माझा बी माल दिलता मी व्यापाऱ्याला, व्यापाऱ्यानं काय फोन उचलला नाही माझा. चल आपण जाऊ मेंबरकड आणि मेंबरच्या कानावर ही गोष्ट घालू. मेंबर तिथनं पुढे बघतील मग. हा, खचून जाऊ नको. हा.
हॅलो.
हा हॅलो.
आकाश पराडे का?
हा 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 आकाश पराडे.
ऋषिकेश पराडे नंबर दिलता, त्यांचा माल काढायचा चालू होता, तुमचा माल आहे म्हणून सांगितलं होतं.
हा बोला की. हा आहे की आमचा माल आलाय काढा.
मग त्या विहिरीपासून खाली दोन्ही केळीच्या मधनं आलोय, कुणीकडे यायचंय?
तिथनं थोडं खाली या आणि खाली राईट वळा, तिथं ऊस लागतोय, त्या ऊसा कोपऱ्यापासून थोडं पुढं आलं की आहे बघा आपली.
होय का?
हा.
बर बर, आलो आलो आलो. आकाश पराडे तुम्हीच का?
हा मीच आहे, मीच आहे.
बर बर बर. ते ऋषिकेश पराडे नंबर दिलता, मग ते बाग बघायची होती म्हणून आलो.
बरोबर बरोबर. चला चला, ही इथनंच आपली झाली आता. ह्या साईडला एवढं नाही तर त्या साईडला दिसते ते घड फुगलेलं.
असं आहे का?
हा चला.
थोडं मच्छरचं स्पॉट आहेत बरं का ह्याला, पण चालते ते एवढे तेवढे, काय नाही अडचण.
हम्म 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 हम्म
थोडं जरा तेलकट पण डाग जाणवतेत असं वरून.
हम्म.
त्याला पल्प आहे का बघूया आपण.
कुठली कंपनी आहे तुमची?
SP.
त्या दिवशी आल्याहून झालं कोण तर समाधान.
समाधान का?
हम्म हम्म हम्म
हो, तो आमच्याकडेच आहे ना, आमच्याकडेच आहे तो कंपनी कामाला.
हम्म.
हो हो. थोडं पल्प थोडासा जाणवतोय बरं का, पण चालतो एवढा तेवढा, काय नाही अडचण.
हा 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 हा. कशामुळे येतं हे?
एसओबी ही जर तुम्ही जास्त सोडलं ह्याला, एसओबीचं प्रमाण, तर पल्प येतं जास्त फुगल्यानंतर, जास्त फुगून द्यायचं नाही, हा त्यामुळं ते येतं.
हम्म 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 हम्म. हा हा हा.
असं आहे.
बर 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 बरोबर, चालतंय चालतंय.
माल तरी एकदम चांगला आहे बरं का, आपला 13.5 किलोला माल जाऊ शकतो.
हा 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 हा.
हा, समाधान आलतं म्हणल्यावर तू काय म्हणला तुम्हाला?
समाधान मला मला संध्याकाळी सांगतो तुम्हाला.
हा हा
मग मी त्यांना विचारलं कसं होतंय आपल्या भागाचं, काय चांगलं आहे मला पण समाधान म्हणलं, फोटोही काढलं आणि सांगतो म्हणलं तुम्हाला.
हा, होय, आमच्या ग्रुपवर टाकलं असेल त्याने, बघतो मग मी.
आणि काय चांगलं ना. हं. कसला ग्रुप आता तुमचा आलाय?
आमचं वैयक्तिक ग्रुप असतोय कंपनीचा, ते लाईन टाकलेले हे त्याचं म्हणजे हे केलेलं त्याच्यावर मेसेज टाकतात.
हा हा. बर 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 बर.
ग्रुपवर तर त्यांनी बाग रिजेक्ट म्हणून टाकली. बाग तर माल तर चांगला आहे.
रिजेक्ट म्हणून टाकली म्हणजे?
रिजेक्ट टाकली.
हा.
म्हणजे पसंत नाही केली तुमची बाग त्यांनी.
हा, आता तुम्ही तर म्हणताय चांगली बाग आहे
बाग तर चांगली, 13.5 किलोला माल जाऊ शकतो हा.
तुमच्याच कंपनी जायचं ना ती?
हो हो हो, ते असेच करतात बघा, चांगल्या मालाचं हे करतात, रिजेक्ट करतात आणि दुसरीकडे कुठंतरी देतात का काय कोणास ठाऊक, मला चौकशी करावं लागेल माझ्या पातळीवर.
आता तुम्ही आपला म्हणताय मालिक किती किलो चालेल म्हणताय?
13.5 किलो चालतोय.
काय रेट आहे आता त्याचा?
13.5ला 15-16 रुपये आहे.
हा हा.
आणि 13 किलोला म्हटलं तर तुम्हाला बसल 14, 13-14 किलो बसल, 13-14 रेट बसल.
रेट लयच उतरलं राव. रेट मागल्या 15 दिवसात किती उतर राव? 25-26 रुपये रेट होतं ना, आता 13 आणि 14 आणि 15.
मोहरनं मागणी कमी आली की रेट कमी येतात, काय करायचं?
हा. हा.
तुमचा 16 रुपये दर होईल 13.5 किलोला पॅकिंगला टाकू माल आपण.
हा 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 हा.
हा.
बर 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 बर.
हा. आणि ह्या घडाचं जे आहे, ऐका की ह्यातलं जे वेस्टेज बाहेर पडल त्याचं ते ह्या वजनात पकडलं जातं.
हम्म, हम्म.
वेस्टेज म्हणजे हे काळं पडल्याला एखादं केळ बाद झालेलं जे असतंय ते बाहेर टाकलं जातं, ते ह्या मालात दर त्याचा पकडला जातो.
हम्म, हम्म. हा हा, हा. म्हणजे त्याचं आम्हाला वजन मिळणार.
हा, आणि एक्स्ट्रा दांड्याचं वजन टनाला 8% धरलं जातं, म्हणजे ते बी ह्यात पकडलं जातं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं बरं, म्हणजे आम्हाला दांड्याचं वजन दिलं जातं तुमच्याकडे?
हा, दांड्याचं वजन दिलं जातं. म्हणजे आमच्याकडनंच नाही, कुठले जरी कंपनी आली, कोण जरी आलं तरी 8% दांडा हा लावला जातोच.
हम्म, हम्म, हम्म. असू द्या, तुम्हालाच बाग देतो तुम्ही, फक्त ते माझा माल तेवढा कडपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत न्या.
जे काय वेट होईल त्या. तुमचा हाही पहिला बी घड मीच तोडणार, शेवट पतोर मी तोडणार, पण हाही क्वालिटी मला दिली पाहिजे तुम्ही. तुम्ही जर पुन्हा मच्छरचं डाग वगैरे आलं तर पुन्हा न्या माणसाल, तसं नाही नेऊ शकणार ना.
नाही नाही, मी क्वालिटीला नाही कमी पडत. हाही मी जातात बघताय क्वालिटी कडपर्यंत तुम्हाला देतो, माझा माल फक्त कडपर्यंत न्या तुम्ही, एवढं करा.
कडपतोर नेतो, फक्त हाही क्वालिटी ठेवायची. पहिला बी घड मीच तोडणार, शेवट बी मीच करणार.
बरं बरं, चालतंय चालतंय.
हा, मग कधी टाक्या टाकू?
द्या टाकून, मी रात्री भरून ठेवतो आज.
ठेव चाल ना.
हा हा, आज द्या पट.
चाल.
चाल चाल.
हॅलो मुकदम, कधी येत आहे राव? आलोय फडात मी, थांबलोय. येतो मला रस्ता बघा, या लवकर राव, लय वेळ झाला थांबलोय.
मेंबर या इकडे.
बर बर बर, हां या लवकर, थांबलोय, जावा रस्ता बघून म्हणजे करचा थोडं. बरोबर.
व्यापाऱ्यानं माल नेला आपला.
बर.
व्यापारी फोन उचल नाही.
कधी दिलाय माल?
तुम्हाला बोलावं, लय अवघड झाले राव.
माल कधी दिलाय?
माल देऊन झालं 10-15 दिवस झाले.
होय.
लय अवघड झाले पण मेंबर.
मग काय फोनच नाही आला?
फोन उचल नाही, सारखं वैतागून गेलोय फोन लावून मी. म्हणलं आता मेंबरला बोलावं.
बरं, कुठला आहे व्यापारी, कुठला आहे?
काय उमेश धनवडे म्हणून आहे.
बर बर बर. किती आहे, किती किती आहे पैसे?
1.5 लाख रुपये ते सगळं त्याकडे.
अरे बापरे, लय लाय. कसं काय माल दिला तो त्याला?
काय देतो म्हणला लगेचच, म्हणजे ते काय म्हणला देतो पैसे, विश्वासात घेतलं होतं त्यानं मला जरा.
बरं बरं.
आणि दोघा तिघाची नावं सांगितली शेजारच्या.
हां.
मी चौकशी केल्यावर पुन्हा कळलं त्यांना बी फसवलंय.
आधी चौकशी करायची.
दुसऱ्या गावातले ते म्हणून म्हणलं आधी आपल्या गावातलं मेंबरला म्हणावं, मेंबर कुठंच काही झालं तर.
बरं बरं, असू दे, बघू काहीतरी बघू.
बघा काहीतरी तेवढं करा हो.
बरोबर, बघू, करतो, सांगतो त्याला मी द्यायला होतो पैसे. हां, चालतं, जाऊ मग, बघू येतो.
होय होय होय.
पाटलाला फोन लावतो.
बोला मेंबर.
कुठं आहे पाटील?
हाय की विहिरी वाय.
हाय काय, बरं बरं. ते आपल्या वस्तीच्या एक जणाचा माल काढला होता बारीकरावाचा, उमेश धनवडे म्हणून व्यापारी आहे.
हा.
त्याने महिना झाला माल काढला नेलाय, काय पैसे दिले नाही त्याने. तेवढा आहे का ओळखीचा बाय?
उमेद धनवडे कुठलं टेंभू निघालाय काय?
अरे कुठला काय एवढं नाही सांगितलं.
हा.
बघा.
माझा मागच्या वर्षी माल काढलाय बघा त्याच पोरानं.
बर.
पठाण पोरगा आहे.
हां हां.
तेच आहे माझा अंदाज, उमेशच नाव होतं.
बरं बरं, बघा राव तेवढं ते दिसला कुठं तर थांबवा त्याला, फोन उचला नाही ते.
बरं, पैसे किती आहेत?
1.5 लाख आहे.
1.5 लाख?
हा.
पैसे टाकवलं होते.
हा, मग काय.
बर बर बर, चालतंय चालतंय.
बघा तेवढं मग.
जेवायला लावतो की. हा, पोरांना सांगतो मी.
चालतं, ओके. हां.
हो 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 हो.
का हो पाटील?
कोण, उमेश ना?
हो.
बर बर बर. अरे मागच्या वर्षी पेंडिंग आहे माझं तुझ्याकडे.
कशाजवळ?
मागच्या वर्षी माल काढल्याला तू आलाच नाही पुन्हा.
तुमच्या त्या गाड्या पैसे दिले ते की?
कोणत्या गाड्या पैसे दिले ते?
गेल्या वर्षी गाडी बाग आलता ती दावा.
आणि ते अजून कोणा कोणा बाग काढल्या ते गावात?
कोणाची काढली दावा?
समाधानची बाग काढली नाही का?
कोण समाधान?
पराडे.
कोण ओळखत नाही समाधानला.
1.5 लाख रुपये राहिले ते.
हात घालना पाटील.
काय करणार?
ओय, पाटील तुमच्या पुरतं बोला तुम्ही पाटील.
पुरतं बोला.
तुमच्या पुरतं बोला पाटील.
हान.
हाण नका ए, ए, हाण नका ए, ए, हाण नका ए, ए, जीव वाचला रे बाबा.
हान, हान.
ओय, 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 ओय. ओय, हाण नका पाटील, ए, पाटील हाण नका.
ह्याला गाडी गाडी बस चल.
पाटील हाण नका. पाटील हाण नका.
गाडी बस तू. पैसे कोणा कोणाला घेतले?
तुम्ही तुमच्या पुरतं बोला हो पाटील.
कोणा पुरतं बोला.
तुमच्या पुरतं बोला तुम्ही.
गावात कोणी बघायचंय?
तुम्ही तुमच्या पुरतं बोला.
ह्याची गाडी लाव तिकडे. गाडी ह्याची साईडला लाव आणि गाडी बस चल ती. हं? ती गाडी लाव तिथं तुझी ह्याच्यावर बस.
हाण नका हो पाटील.
हाण नका मग काय तुला बांधून ठेवायचं आहे? चल तुला जाऊ तू. चल पडेन. बोजगरीबाला पैसे बुडावतोय का?
चला पाटील.
माझा आल्यावर काय मेंबर कुठं आहे? काय फोन उचला मेंबर. मेंबरला बोलवून घेतो.
चौकात असते, उचल त्याला.
उचल त्याला. मेंबर कुठं आहे? कुठं आहे?
आहे चौकात आहे.
चौकात आहे का? या की विहिरीव या. ते तुम्ही सांगितलं ती व्यापारी गावलाय, धरून ठेवलाय त्याला, विहिरीव आहे. हं.
बरोबर.
हाय वैभव मी हाय धरलाय त्याला. या या.
बरोबर, लावतो गड्याला फोन द्या आणि
या या, फास्ट या, फास्ट या. ती वाया वाया करते, माणसं बोलवल ती, त्याला मोबाईल घेतला आम्ही काढून.
बरोबर, चालतं चालतं, ओके.
असं कोणा कोणा पैसे बुडवले ते होय?
कोणाला बुडवले ते पाटील पैसे? तुम्ही मला लय मारलंय, मी तुम्हाला रुपये बी देणार नाही.
कसं देणार नाही बघतोय तुला इथनं इथनं जाऊन देत नाही तुला.
हा. एवढं मारते ती काय?
तुझं कोण आहे ना ते तुझी समजी गोळा करून घेऊन ये इथं.
बोलावे का चल.
एवढं मारते ती काय तू?
मग? हा? हेच आहे ना समाधान हेच आहे का?
हो, हेच आहे, हेच आहे, हेच आहे. हा, हेच आहे, हेच आहे. ह्यालाच राव माझं
ये इथं हे बघ, ह्याचा माल काढलाय ना तो कोणाचा माल काढलाय काय?
चल, उठ.
हा?
दोन दिवसात देतो म्हणला होता की रे पैसे.
अरे.
पैसे अडचण आलती हो जरा.
अडचण मग तो सांगायचं ना.
तू
किती गोड बोलून गेल तर मला तू.
फोन करूच नाही तू. मी 4 रुपये जास्त देऊन हे करतो का तू? बरं बोलवतो का पैसे पण 4 रुपये जास्त देऊन?
पैसे तुम्हाला रुपये मिळणार नाही, मला पाटलान लय मारलंय.
खरं बोल.
मारलंय म्हणजे?
हा.
काय करणार तू? काय करणार तू, बरं? ऑनलाईन सोड पैसे, चल त्याचं.
फोन लाव चल.
ऑनलाईन नाही तर तुम्ही फोन पे, गुगल पे चेक करा.
काय काय नाही
काही रुपये बी नाही, तुम्हाला चेक देतो पाटील.
कोण आहे घरी? कोण आहे तुझ्या घरी कोण आहे?
आ? घरी घरी कोण नाही, भावाला फोन लावून check मागून
मग त्याला फोन लाव आणि चेक मागव.
लय लबाड बोलतोय.
पैसे बुडवायला का काय?
हॅलो. दाद्या कुठं आहे? अरे तेवढा चेक घेऊन ये की. ते आपण गेल्या वर्षी बाग काढलेली आहे त्या पाटला या रानात, ये चेक घेऊन.
संघमध्ये.
हा, संगम मध्ये. हा, त्या बाबळगाव रस्त्याने ये, तिथं आहे, वाटेवर लावून देतो कोणाला. हा. किती उशीर लागेल? 2-2.5 तास काय?
नाही, लवकर ये, काय मग रिकामं नाही
लवकर लवकर काय.
इकडे फोन घे इकडे.
हा, बोला तुम्ही.
हॅलो, तुझ्या भावाला ठेवलाय धरून इथं. किती जणाला टोप्या टाकताय तुम्ही भावा मिळून? अर्ध्या तासात इथं पाहिजे चेक घेऊन, बरं का? नाही तर ह्याला बांधून ठेवत असतो बरं का.
ठेवा, काय ते लागली बोलायला गरज नाही. ठेवा फोन.
भाव तर लय लबाड आहे याचा.
ठेवा फोन.
हो, काय तो कुठं ना तुला सांगितलं नाही म्हणशील बरं का. ठेव फोन.
पैसे देऊन टाकू.
पैसे दे चल, उठ, उठ.
पैसे दे.
आता
जोपर्यंत तुझा भाव येत नाही, पैसे मिळत नाही, तोपर्यंत तुला सोडत नाही. त्याची गाडी लावून घ्या.
गाडी आहे तिथं.
मला पाणी तर द्या राव पाटील.
पाणी
प्यायला एवढं मारते ते राव मला तुम्ही हे.
पाणी तिथे टाकू तुला.
नको हिरी, चल.
हा?
पैसे घेताना माझ्या वाटते आता पाणी मागते इथं.
बघा, एवढं किती जण टाकतो तू असं?
ह्याला त्या फिल्टरला बांधून ठेवा तिथं डांबाला.
कोणाला सुद्धा टाकलाय दोघांना. त्यांना आणि ह्यांना टाकलेला आहे फक्त.
दुसऱ्या गावात?
दुसऱ्या गावात बऱ्याच ठिकाणी असं केलंय आम्ही.
कशा प्रकार करता तुम्ही तसं?
ते
हा, आज किती कमवलं पैसे तुम्ही?
किती कमवलं?
नाही तर लय कमावलं आम्ही.
तरी किती कमवलं?
खरं बोल.
नाही तर म्हणलं ना.
आणि दुसऱ्या गावात कोण कोणाला येतं?
खाली घ्या.
हा?
दुसऱ्या गावात
समजा देऊन टाकणार पैसे आता इथनं पुढे?
नाही टाकत कोणाला.
पैसे देत नाही इथनं पुढं.
चेक घे आणि टाक चेक उद्या बँकेत हो.
हं. चेक टाका.
हा, देतो तुमचं.
बॅलन्स नसतो, बॅलन्स आहे.
नाही, तुम्हाला कोपऱ्यापासून हात जोडतो, तुमचे सगळे पैसे देऊन टाकतो.
काय होते की? काय
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या एपिसोडमधनं आम्ही सगळ्यांनी एक संदेश दिलाय सगळ्यांसाठी, म्हणजे शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, जी सुपरवायझर आहेत सगळ्यांसाठी. आपल्या शेतकऱ्यांनी बी काय करायचं माहिती आहे का? आपण कुठला व्यापारी आपल्या शेतामध्ये येत असेल तर ती व्यापारी आपल्या ओळखीचा आहे का? जर तुम्हाला 1-2 रुपये कोण वाढवून देत असेल, म्हणत असेल आम्हाला भाग द्या, तर तसं माल न देता मार्केटमध्ये जो काय रेट आहे त्या रेटनंच माल द्या. पण व्यापारी आपल्या बागात मालासाठी कटिंगला आल्यानंतर तो आपला माल पहिल्यापासून एंडिंग पर्यंत काढतो का ह्याची खात्री करा. नाहीतर बाहेरचे काय व्यापारी आहेत ते शेतकऱ्यांसंग फसवणूक करत आहेत. आणि प्रत्येक शेतकऱ्याने जर तुम्हाला व्यापाऱ्यांवरती विश्वास नसेल तर त्यांच्याकडून सिक्युरिटी म्हणून एक चेक घेऊ शकता. आणि ह्या व्यापारी लाईनमध्ये सगळेच व्यापारी म्हणजे आपल्याला फसवणूक करत नाहीत, आपल्याला ती आपण केलेल्या कष्टाचं थोडं फळ मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. जी वाईट व्यापारी आहे ती त्यांच्यामुळे चांगले व्यापारी बी बदनाम होत आहेत. एवढंच मी आजच्या तुम्हाला व्हिडिओतून सांगत आहे. तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब बी करून घ्या, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फॅमिलीसोबत आमचा जी जी आजचा एपिसोड आहे ती शेअर करा.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.